पत्र सातवे. श्रीराम. पोर्ट ब्लेअर, एकलकोंडी. दिनांक 21 सप्टेंबर 1919. प्रियतम बाळ, तू मुंबईला पोचताच पत्र लिहिशील अशी माझी अटकळ होती, म्हणून त्याची वाट पाहण्यात पत्र पाठवायला नेहमीपेक्षा उशीर झाला. तुझ्याकडून अद्याप पत्र आले नाही तेव्हा आता अधिक वाट पाहावयाची नाही असे ठरवून हे पत्र लिहित आहे. तुझी भेट झाली तेव्हा माझी प्रकृती जशी तुझ्या दृष्टीला पडली अगदी तशीच ती गेल्या वर्षभर आहे. तू गेल्यापासून एखादा आठवडा ती बरी राहिली तर लागलीच पुन्हा बिघडते. हिवताप यावयाला लागतो किंवा अमावशाला प्रारंभ होतो. निदान एक अर्ध्या शेराचा तरी कर प्रत्येक वेळेला उकळला जातो आणि वजन आणखी घटत जाते. पुन्हा 8-15 दिवस बरे वाटते. वर्षभर हे असे चाललेले आहे. त्यामुळे मागच्या वर्षी पत्र लिहिले त्यावेळी जे माझे वजन साधारणपणे 99 रत्तल होते ते गेल्या 2 महिन्यात अनुक्रमे 96 रत्तल आणि 95 रत्तल झाले आहे. वास्तविक माझी प्रकृती यापेक्षा सुद्धा खालवावयाची, पण इतकी स्थिती झाल्यानंतर अलीकडे माझी राहण्याची आणि खाण्याची जी थोडीशी चांगली व्यवस्था करण्यात आली आहे त्याने इतपत आहे. माझे वजन जरी भराभर कमी होते आहे तरी आता भूक लागू लागली आहे आणि गेल्या 10 महिन्यात जे रुग्णालयातले अन्न मिळते त्याने पचनाची कुरकुर बरीच कमी झाली आहे. त्यात आता नेहमीच्या हिवतापाच्या माऱ्यामुळे आणि आलेल्या अशक्ततेमुळे मला रुग्णालयात असलेला बंदी समजण्यात येत आहे आणि त्यामुळे कठीण श्रमाचे काम बंद झाले आहे. या बंदीगृहातल्या व्यवस्थेच्या पुरतेच बोलावयाचे तर मी आनंदाने सांगतो की मी मागच्या पत्रात माझी प्रकृती अत्यंत त्वरेने बिघडत चालली आहे असे तुला लिहिले तेव्हापासून पर्यवेक्षक जितकी लावता येईल तितकी सोय लाववयाची खटपट करीत आहे. पण त्यामुळेच मला या रोगट आणि हिवतापाच्या साथीच्या वातावरणातून शक्य तितक्या लवकर दुसऱ्या जागी पाठवणे हे अधिक आवश्यक झाले आहे आणि ही आवश्यकता अगदी स्पष्टपणे सिद्ध झाली आहे. कारण येथे पर्यवेक्षकांनी कितीही काळजी घेतली तरी माझे वजन अधिकाधिक घसरत चालले आहे आणि प्रकृती खालावत चालली आहे. आणि तापाची एखादी पाळी आल्याविना किंवा पोटात कोणता ना कोणता बिघाड झाल्याविना एक पंधरवडाही सुना जात नाही. या बेटातले वायुमान आरोग्याला अत्यंत हानिकारक समजले गेले आहे आणि त्यातही एकलकोंडीत राहावे लागणे म्हणजे जन्मभर काबाड कष्ट करण्याची सवय असलेल्या धट्ट्याकट्ट्या माणसाच्याही प्रकृतीला दुप्पट अपायकारक होते हे येथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही मान्य आहे.
इंग्लंडमध्ये युद्धसमाप्तीप्रित्यर्थ झालेल्या उत्सवाच्या दिवशी येथे बंद्यांच्या क्षमादानासंबंधातले सरकारी आज्ञापत्र वाचून दाखविण्यात आले. त्याची तिकडे हिंदुस्थानात तुम्हाला काही वार्ता कळली किंवा नाही कुणाला ठाऊक. त्या दिवशी दिलेल्या सुटीमुळे किंवा त्या दिवसाप्रित्यर्थ आतापर्यंत या बंद्यांच्या वसाहतीतून काही साध्या बंद्यांची मुक्तता करण्यात आली आहे. पण राजकीय बंद्यांच्या संबंधात अद्यापपर्यंत अगदी संदिग्ध अशी वचने देण्याव्यतिरिक्त काही केलेले नाही. दोन बंगाली राजकीय बंदी वगळले तर त्यांच्यापैकी इतर कोणालाही अद्यापि एका दिवसाची देखील निश्चित अशी सूट देण्यात आलेली नाही. भारतमंत्री आणि हिंदुस्थान सरकार यांच्या नावाने जे आज्ञापत्र वाचून दाखविण्यात आले त्यात राजकीय बंद्यांच्या संबंधात सांगण्यात आले की त्यांना किती सूट द्यावी या प्रश्नाविषयी सरकारचा विचार चालू आहे. हा विचार त्या त्या प्रांतिक सरकारांनी दिलेले मत मुख्यतः आणि नंतर बंदीगृहावरील अधिकाऱ्यांनी बंद्यांच्या कारागृहातील वर्तनावरून दिलेले प्रमाणलेख यांच्या अनुरोधाने होणार. या व्यतिरिक्त कोणताही अंतिम निर्णय करण्यापूर्वी त्या त्या बंदीची स्वतःची मते काळजीपूर्वक विचारात घेतली जाणार आहेत. या भाषेत पुष्कळ गर्भितार्थ असण्याचा संभव आहे, पण अधिक शक्य म्हणजे तिला मुळीच अर्थ नसेल. हा निर्णयही केव्हा व्हावयाचा याविषयी कालनिर्देश मुळीच नाही. 4 वर्षांपूर्वीच हिंदुस्थान सरकारने या क्षमादानाच्या प्रश्नासंबंधी त्यांचा विचार चालला असल्याविषयी मला जे आश्वासन दिले होते त्याची आठवण झाली की त्याच वाक्याचे हे पुनरुच्चारण म्हणजे या प्रश्नासाठी आणखी 4 वर्षांचे कालहरण होण्याची सूचना आहे अशी कोणालाही शंका आल्या वाचून राहणार नाही. तसेच बंद्यांच्या स्वतःच्या मताचा विचार करण्यासंबंधी कल्पनाही ज्यांना राजकीय बंदी म्हणतात त्यांच्यापैकी बहुतेक प्रत्येकाला जाचक होईल असे वाटते. कारण बंद्याचे स्वतःचे मत याचा अर्थ हिंदुस्थानातील राजकीय परिस्थितीविषयी त्या त्या विशिष्ट व्यक्तीचे मत एवढाच असेल तर तसे करणे स्वाभाविक आहे आणि योग्य आहे. पण सरकारला हे मत कसे कळणार? त्या त्या बंद्याच्या सांगण्यावरून हे ठरवावयाचे असेल तर त्याला कोणाचाही विरोध असणे शक्य नाही. पण जर ते इतरांकडून मिळवलेल्या गुप्त किंवा ऐकीव गोष्टीवरून ठरवावयाचे असेल आणि असेच होण्याचा फार संभव, तर सरकारने लोकांना, आम्हाला या प्रश्नाचा विचार करावयाची इच्छाही नाही आणि आवश्यकताही नाही असे स्पष्ट सांगितलेले चांगले. कारण चोर, दस्यू आणि असेच इतर बंदीगृहातले नेहमीचे वारस असल्या सन्मान्य लोकांच्या संगतीत आम्हाला राहावयाला आणि तेही एकटे राहावयाला भाग पाडल्यावर आमच्या राजकीय मतांविषयी हे आमचे सहचारी केवळ सत्यच सांगतील असा कितीसा संभव.
एकतर राजकीय मते म्हणजे काय असते हे देखील त्यांना समजत नाही आणि अधिकाऱ्यांनी एखाद्या बंद्याची मते काय आहेत हे शोधून काढून कळवण्याच्या कामावर त्यांची योजना केली म्हणजे एकदम त्याचा द्वेष करावयाची त्यांची प्रवृत्ती असते. या बंदीगृहातील सद्गृहस्थांना अधिकाऱ्याने अ किंवा क ची मते मिळवून कळवावयाला सांगितली की त्याच्या विरुद्ध गोष्टी कळवल्या म्हणजेच अधिकाऱ्यांच्या जवळ आपले महत्त्व वाढेल असे त्यांना वाटते. आणि बंदीगृहासारख्या संस्थेत अगदी वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा स्वतःच वाईट अपराधासाठी शिक्षा पावलेल्या आणि केवळ चहाड्या करून किंवा दुटप्पी वर्तनाने कारागृहात बढती मिळवलेल्या या लोकांवर अवलंबून राहण्यावाचून गत्यंतर नसते. तेव्हा मला वाटते लोकांनी हिंदुस्थान सरकारला योग्य वेळी अगदी आता सुद्धा या सर्व गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या नाहीत तर भारतमंत्र्यांच्या मनात खरोखर सदिच्छा असली तरी सरकारने दिलेल्या राजकीय बंद्यांच्या मुक्ततेच्या वचनापासून काहीही निष्पन्न व्हावयाचे नाही. सरकारने दिलेल्या या वचनासंबंधी तुला काही कल्पना आहे काय? ते प्रसिद्ध झाले आहे काय? तसे असले तरी प्रांतिक सरकारकडे हा प्रश्न जाऊन त्यावर त्यांची मते गेली आहेत का? हे सारे केव्हा व्हावयाचे याची सरकारकडून निश्चित वेळ, निदान अपेक्षित काळ काढावयाचा कोणी प्रयत्न केला आहे काय? माझे पुन्हा सांगणे आहे की शांततोत्सवाची ही संधी निघून जाण्यापूर्वी आपल्या राजकीय बंद्यांची मुक्तता घडवून आणावयाचीच अशी देशातल्या सर्व लोकांच्या हृदयात निरपवाद, उत्कट आणि निश्चित इच्छा आहे असे लोकांनी स्पष्टपणे आणि तेही मधून मधून कोठे कोठे नाही तर संघटितपणाने निदर्शनास आणून दिल्यावाचून या दिशेने विशेष काही करावयाची हिंदुस्थान सरकारला इच्छा होणे शक्य नाही आणि इच्छा झाली तरी तसे घडवून आणणे शक्य नाही. अत्यंत संदिग्ध असले हे वचन देखील लोकांची नाडीची स्थिती लक्षात आणण्यासाठी आहे आणि लोकांनी जर आधीच या बंदीमुक्ततेविषयी आपले अगत्य आणि आग्रह दाखविला नाही तर मला तरी सरकारने हे वचन पाळले नाही तर त्यासाठी त्याला दोष द्यावयाला विशेष कारण वाटणार नाही. भारतीय दंडविधानाच्या 109 आणि 302 छेदकाखालचा हत्येला प्रोत्साहन दिल्याचा माझ्यावरचा आरोप जर खरा धरावयाचा तर तो इतरांच्या संबंधात अधिक खरा आहे आणि तेवढ्यासाठी राजकीय बंदी म्हणून माझी मुक्तता व्हावयाची नसेल तर मग हिंदुस्थानात कोणीच राजकीय बंदी नाही असे म्हणावे लागेल. मी केवळ पुढे मांडावयाच्या विचारसरणीचे दिग्दर्शन करतो आहे. मला येथून सांगता येईल त्यापेक्षा तू तेथून ही सर्व योजना पुष्कळ चांगली करशील हे मला ठाऊक आहे.
दुसरी गोष्ट कारागृहातील वर्तणुकीविषयीची. गेल्या 5 वर्षात एकदाही माझ्यावर कोणताही आरोप आणता आला नाही. या गोष्टीत येथले अधिकारी माझ्याविरुद्ध विशेष काही सांगू शकत नाहीत असे मला तरी वाटते. तिसरी गोष्ट माझ्या वैयक्तिक मतांसंबंधाची. ती मी स्पष्ट आणि निश्चित अशी सर्वांच्या समोर, सरकारच्या सुद्धा नेहमी मांडली आहे. सन 1915मध्येच आणि त्यानंतर पुन्हा 1916मध्ये या प्रश्नावरील माझ्या विचारांचे असंदिग्ध आवेदनपत्र त्यामुळे चुकीची कल्पना झाल्यास माझ्या मुक्ततेचा संभवही नाहीसा होईल हे मला पुरे ठाऊक असतानाही मी होऊन पाठविले होते. माझ्या गेल्या वर्षाच्या पत्रात जे विचार मी लिहिले होते आणि आता जे लोकांसमोर येऊन गेले आहेत अगदी तसे विचार सरकारकडे पाठविलेल्या त्या आवेदनपत्रात होते. तेव्हा आता सरकारला किंवा लोकांना दोघांनाही माझे विचार अपरिचित नाहीत. सुधारणा लवकर चालू केल्या गेल्या, निदान वरिष्ठ विधिमंडळ तरी लोकांच्या मताप्रमाणे चालण्याची व्यवस्था झाली तर सुधारणा मिळताच घटनान्वित प्रगतीच्या प्रयोगाचा हा प्रारंभ यशस्वी करण्यात आणि कोणत्याही समाजव्यवस्थेचा व विशेषतः हिंदू धर्मशास्त्राचा पाया आणि आधार असलेले विधिनिर्बंध आणि सुव्यवस्था याचे माझ्या अत्यल्प शक्तीप्रमाणे समर्थन करण्यात मला यत्किंचितही अनुमान वाटणार नाही. स्कॉटलंडच्या लोकांनी किंवा बहुतेक बोअर लोकांनी सुद्धा त्यांच्या विशिष्ट प्रगतीला प्रतिबंधक न होता जेव्हा पोषक होणारी अशी संघटना साम्राज्य सरकारने दिली तेव्हा साम्राज्यातील सहकारिता पत्करण्याचे मान्य नाही का केले? हिंदुस्थानने सुद्धा. आणि तसे म्हटले तर कोणत्याही देशाने ज्यातील प्रत्येक घटकाला सारखे अधिकार आहेत अशा सामायिक स्वामित्वाच्या संयुक्त राज्याला किंवा साम्राज्याला येऊन मिळाले पाहिजे आणि ते स्वाभाविकपणे मिळतीलही. ते त्याच्या विरुद्ध कशाला जातील? जेव्हा विभक्त आणि एकलकोंडे असे निराळे राहण्यापेक्षा अशा एकत्र राहण्यात अधिक लाभ असेल तेव्हा त्याच्या विरुद्ध कोणी कशाकरता असेल? मनुष्याप्रमाणे राष्ट्र ही समाजपर आहे आणि ज्याप्रमाणे राष्ट्रे व कुटुंबे ही मनुष्याच्या या समाज करून राहावयाच्या उपजत प्रवृत्तीचा स्वाभाविक विकास आहेत त्याप्रमाणेच साम्राज्ये ही पूर्वी होती आणि पुढेही होतील. प्रिय बाळ, गेल्या 2 दिवसांपासून थंडी पडशाचा मला ताप येतो आहे. त्यामुळे माझ्या मनातून तुला लिहावयाचे होते त्यापैकी बरेच सोडून द्यावे लागते आहे. मुख्य गोष्ट म्हणजे तुझ्या प्रकृतीची काळजी घेणे.
आमच्यासाठी किंवा दुसऱ्या कशासाठी मनाला त्रास करून घेऊ नकोस. काही झाले तरी मनावर परिणाम होणार नाही अशी सवय कर. आपल्या भेटीत घरच्या व्यवस्थेविषयी ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या विसरू नकोस. व्यय कमी करावयाचा आणि काहीतरी मागे टाकावयाचा प्रयत्न करीत जा. प्रिय यमुनेने मला बदाम, पिस्ते, खडीसाखर, फराळाचे इत्यादी वस्तूंची फार मोठी बंगी परत पोहोचताच पाठवून देते म्हणून सांगितले होते. पण ती फार मोठी झाल्यामुळे तिची नीट बांधाबांध करावयालाच महिनेच्या महिने लागत आहेत. ती येथे आली आणि तिचे धैर्य आणि गोडपणा पूर्वीसारखाच अढळ आहे हे पाहून फार आनंद वाटला. पण आपली वहिनी सुटल्यावर जेथे माझी वहिनी प्रेमाने माझे स्वागत करावयाला येणे शक्य नाही अशा घरात जावे लागेल ही कल्पना आली की सुटकेतील अर्धा आनंद निघून जातो आणि उदासीनता वाटते. माझी मैत्रीण, माझी बहीण, माझी माता, माझी सहकार्यकर्ती, प्रेमाची सर्व नाती एकट्या तिच्यात एकदम साठवलेली होती. तिने खरोखरच एखाद्या सतीप्रमाणे मरण स्वीकारले. तिने आपला आत्मा हू की चू न करता आणि तोही मातृभूमीच्या स्थंडिलावर हवन नाही का केला. हाय, ज्याप्रमाणे हुतात्मे आपल्या देशाकरता किंवा धर्माकरता मरतात त्याचप्रमाणे या आजकालच्या हिंदू युवती मरतात. उसासे टाकीत, झिजत झिजत, ज्यांची पुन्हा भेट होणे दैवी लिहिलेले नाही अशा आपल्या प्रियकरांची परत येण्याची प्रतीक्षा करीत, कोणाला कळले नाही तरी अखंड सेवा आचरित, कोणी त्याकडे लक्ष दिले नाही तरी एकसारखे दान करीत या हिंदू तरुणी आपल्या देशाकरता आणि धर्माकरता झुरतात आणि मरतात. स्त्री, मग ती कोठली असो, ती स्वभावतःच नितांत मधुर आहे. पण हिंदू रमणी, कल्याणी, साध्वी, सती आहे. ती चेतवीत नाही तर शांत करते. स्वतः विस्मृत असली तरी इतरांची काळजी वाहते. प्रत्येक हिंदू स्त्री म्हणजे भगवती सीतेच्या अमरचरित्राची नवीन निघालेली आवृत्ती असते. तीर्थरूप मथुताईंचे त्यांच्या वतीने तुला सांत्वन करायला सांगावयाला तीर्थरूप बाबांनी मला सांगितले आहे. आपल्या तीर्थरूप वहिनींच्या पेक्षा देखील त्यांना त्यांच्याविषयी फार वाटते. येथे तुझी भेट झाली त्यावेळेला तुझी निरोगी आणि नवजीवनाने ओथंबलेली मूर्ती पाहून मला इतका आनंद झाला तितका कशानेही नाही झाला.
ज्या परिस्थितीत हे पत्र लिहावे लागते आहे त्या परिस्थितीमुळे आणि वृत्तींच्या उत्कटतेमुळेही ज्यांनी वैयक्तिक किंवा राष्ट्रीय नात्याने माझ्याविषयी आणि आमच्याविषयी इतकी गाढ सहानुभूती दाखविली आणि आमचे कष्ट काही ना काही हलके करण्यासाठी श्रम घेतले, त्यांच्यासंबंधी माझ्या आणि आमच्या मनातील कृतज्ञता आणि आभार मनाप्रमाणे व्यक्त करणे अगदी अशक्य आहे. तुला खरे सांगावयाचे म्हणजे माझ्या हिंदुस्थानात जे माझ्या दुःखात वाटेकरी व्हावयास आणि माझे कष्ट हलके करावयाला असे माझे देशबांधव आहेत, माझी विचारपूस करणारे स्नेही आहेत, माझ्याविषयी चर्चा करणारी वर्तमानपत्रे आहेत, ज्यांना वैयक्तिक स्नेहामुळे किंवा परिचयामुळे आपल्याविषयी सहानुभूती वाटते आणि यापेक्षाही विशेष म्हणजे ज्यांना खऱ्या आणि शुद्ध विश्वकुटुंबाच्या भावनेमुळे आपल्याविषयी समवेदना होतात असे पुष्कळ लोक आहेत. ही जाणीव हेच एक औषध मिळाल्यामुळे कारागृहवास, हिवताप, अमांश इत्यादी गोष्टींना न जुमानता गेल्या वर्षभर मला जगणे शक्य झाले आणि माझी प्रकृती पूर्वीपेक्षा खालावली नाही असा माझा पूर्ण विश्वास आहे. चिरंजीव सौभाग्यवती प्रिय शांताबाईची प्रकृती कशी काय आहे? लिहिण्या वाचण्यासाठी तिला विशेष त्रास देऊ नकोस. पण माझ्या प्रिय यमुनेला त्यासाठी जितका त्रास देता येईल तितका दे. मी परत आलो तर आणि तेव्हा माझ्या साध्या लेखकाचे आणि टंकलेखकाचे काम करावयाचे तिने मान्य केले आहे. अर्थात अगदी काही वेतन न घेता केवळ देशाभिमानाच्या भावनेने मान्य केले आहे. चिरंजीव बाबू, अण्णा आणि माझे इतर शालक यांना माझे आशीर्वाद सांग. तुझा प्रिय भाऊ तात्या.